nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आज पहाटे तीन वाजेच्या सुमारास तीन गोवंश जनावरांची वाहतूक करणारे वाहन पकडण्यात आले असून तीन गायी आणि वाहन जप्त करण्यात आले आहे. मात्र चलाखीने काही अंतरावर वाहन थांबवून आरोपी रात्रीच्या अंधारात पसार झाले. प्राप्त माहितीनुसार एम एच शून्य पाच ए एक्स बारा तेरा कंपनीची क्रमांकाची महिंद्रा कंपनीच्या झायलो या चारचाकी वाहनामध्ये गोवंश जनावर कोंबून शहरातील जयस्तंभ चौकातून चिखली रोडच्या दिशेने जात असल्याची गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने त्रिशरण चौक येथे नाकाबंदी करून सदर वाहन त्रिशरण चौकाजवळ पोहोचत असताना वाहन चालकाला समोर पोलीस दिसून आले. त्यानंतर वाहन जागीच सोडून चालक आणि इतर तिघे पळून गेले. परंतु रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत आरोपी फरार झाले. त्यावेळी पोलिसांनी आरोपींचा पाठलाग केला, मात्र गडद अंधारात फरार होण्यास आरोपींना यश आलं. गोवंश जनावरांची वाहतूक करणारे वाहन आणि तीन गायी पोलिसांनी जप्त केल्या असून आरोपींचा कसून शोध सुरू आहे. चालकासह तीन अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज रात्री तीन वाजता बुलडाणा शहर येथील त्रि त्रिशरण चौकात माननीय एस डी पी ओ office येथील कर्मचारी तसेच आमच्या पोलीस स्टेशनमधील रात्रगस्ताचे कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना अचानक त्यांना एक संशयास्पद झायलो गाडी दिसली. सदर गाडीला त्यांनी हात दिला असता त्या गाडीतील गाडी त्या गाडी त्यांनी काही अंतरावर पोलिसांच्या गाडी थांबवली आणि त्यातील दोन इसम व ड्रायव्हर हे गाडी सोडून पळून गेले. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी काही कर्मचारी गाडीकडे गेले, काही कर्मचाऱ्यांनी त्या व्यक्तींचा पाठलाग केला. तर अंधाराचा फायदा घेऊन ते इतर जे आरोपी आहेत ते फरार झाले. गाडीजवळ गेले असता गाडीमध्ये बघितले असता त्यांनी येथीलच तीन गायी चोरी केलेल्या सदर गाडीमध्ये मिळून आल्या. त्यावरून सदर गाडी आम्ही डिटेन करून पोलीस स्टेशनला लावलेली आहे. काल रात्री गुन्हा दाखल केलेला आहे व तसंच पुढील तपास चालू आहे.
ही गाडी नेमकी कुठली आहे सर?
ही गाडी जी आहे एम एच झिरो फाईव्ह असा त्या गाडीचा नंबर आहे. आणखी आता त्या गाडीचा आर टी ओ ऑफिसकडून देऊन नेमकं गाडीचा मालक कोण आहे, चालक कोण आहे याचा तपासादरम्यान शोध घेतला जाईल.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.